Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असणार. तर सर्वात पहिलं सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझी इव्हिनिंग रुटीन शेअर करणार आहे. तर माझ्या इव्हिनिंग रुटीनची सुरुवात मी छान अशा देवपूजेपासून केलेली आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल माझे तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट तर नक्कीच करा, कारण कमेंटचे तुमची मी मनापासून वाट बघत असते. चला, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दिवा मी सकाळी लावलेला होता, अजून देखील व्यवस्थित चालू आहे. एकदा लावला ना तर संध्याकाळी लावायची गरज पडत नाही, कारण तो दिवा 24 तास चालतो. तर बघा, छान अशी मी देवपूजा करत आहे आणि वेदिकाचं देखील चालू आहे. जेव्हा मी अगरबत्ती देवाला ओवाळत असते त्यावेळेस ती येतीच आणि तिला देखील अगरबत्ती ओवाळायची असते. तर बघा, छान अशी देवपूजा करून घेतली. काय होतं, एवढं एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नसतं, म्हणून थोडं थोडं तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, छान अशी देवपूजा झाली. आता मी तुळशी मातेची देखील या ठिकाणी पूजा करून घेणार आहे आणि तुळशी मातेला देखील छान असा दिवा ठेवलाय. तर बघा, बघूनच अगदी मन प्रसन्न होऊन जातं, किती छान दिसतंय बघा. दिवा संध्याकाळच्या वेळेला जर तुळशी मातेला लावला ना तर खूप छान दिसतोय. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. तर या ठिकाणी माझी देवांची पूजा झाली, तुळशी मातेची देखील पूजा झाली. आता मी घराची म्हणजे उंबरठ्याची पूजा करण्यासाठी तर बाहेर आले. तर बघा, मी बाहेर हळदीचं लेपन करत असते, त्यावर थोडीशी रांगोळी वगैरे काढत असते आणि फुलं वगैरे वाहून हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करत असते. तर हे मी सकाळीच करून घेतलं, फक्त संध्याकाळच्या वेळेला काय दिवा वगैरे असतो, दिवा आणि अगरबत्ती लावत असते. आत्ता मी दिवा लावत नाही, कारण खूप हवा चालू आहे, दिवा अजिबातच राहत नाही हवेने. तर बघा किती छान दिसतंय.
सकाळ संध्याकाळ आपण ज्यावेळेस नित्यनियमाने देवपूजा करतो ना, तर खरंच घर आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं. घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. आणि खरंच माझा स्वतःचा अनुभव आहे, ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर खूप छान प्रसन्न वाटतं. देवपूजा झाल्यानंतर मी लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर फ्रीजमध्ये मला जे काय पाहिजे होतं ते मी आधी घेतलं. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे भाजीपाल्याचा व्हिडिओ मी ज्यावेळेस तुमच्यासोबत शेअर केला त्यावेळेस कारली वगैरे आणली होती. तर बघा, मला वाटतं 9-10 दिवस तर झाले, 9-10 दिवस झाले कारली आहे तशी आहे. फक्त जो न्यूजपेपर आपण टाकला होता कारल्यांच्या वरती तो थोडासा ओला झालेला आहे आणि त्यासाठीच मी न्यूजपेपर टाकला, कारण पेपर जर टाकला नसता तर कारल्यावर पाणी पडून पडून ते डब्यामध्ये सडले असते. म्हणून कधीही डब्यामध्ये न्यूजपेपर टाकायचा, त्यामुळे आहे अशी कारली राहतात, अजिबात सडत नाही. तर ही माझी सकाळची तयारी आहे. आता सध्या मी कारले उकडून ठेवणार आणि रात्रभर चांगले मुरले ना तर सकाळी छान मस्त लागतात. आणि मुरल्यामुळे कारल्यांचा जो कडवटपणा आहे तो देखील कमी होतो. तर बघा, या ठिकाणी मी काय केलंय, कारले पहिले अर्धे अर्धे चिरून घेतले. चिरल्याच्या नंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले आणि धुतल्याच्या नंतर त्याच पातेल्यामध्ये पाणी घेऊन उकडण्यासाठी ठेवले. आणि उकडायला मी 4 चमचे मीठ घालत आहे. आणि लिंबू जर असेल तुमच्याकडे तर लिंबू देखील घाला, लिंबाने पण कारल्याचा कडवटपणा कमी होतो. सध्या माझ्याकडे नाहीये म्हणून मी वापरलेला नाहीये. तर बघा, या ठिकाणी व्यवस्थित असं मीठ घालून याच्यावर मी झाकण ठेवणार आणि छान अशी उकडायला लावणार. तर एका बाजूला आपले कारले होत आहे तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. तर बघा, गवारीची शेंगा देखील मी भाजीपाल्याचा व्हिडिओ आहे तेव्हाच निवडून ठेवल्या होत्या. तर बघा, आहे अशा आहे, अजिबात खराब झालेल्या नाहीये. तर आज मी गवारी शेंगाची भाजी बनवणार आहे, सुकी गवारीची शेंगा बनवणार आहे. तर तेवढा डब्बा भरून गवारी शेंगा होत्या. एका डब्यामध्ये माझ्या 3 भाज्या झाल्या. म्हणजे आता मी सुकी भाजी बनवते, याआधी मी एक रश्श्याची भाजी बनवली होती आणि अजून देखील थोड्याशा ठेवल्या, त्यात देखील माझी एक भाजी होईल. तर बघा, गवारी शेंगा देखील मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि त्या देखील उकडायला लावल्या आहे. त्यात थोडंसं मीठ घातलंय. तर गवारी शेंगामध्ये उकडण्याच्या वेळेस जर मीठ घातलं ना तर गवारीची शेंगा बेचव लागत नाही, छान अशी चव लागते आणि शेंगांमध्ये मस्त असं मीठ पण उतरते, त्यामुळे शेंगा अजिबातच बेचव लागत नाही. तर आज ना मी मसाले भात, गवारीची शेंगा आणि चपाती बनवणार होते. तर बघा, मसाले भाताची या ठिकाणी माझी तयारी चालू आहे. बघा, बटाटा किती खराब निघालाय आतून. एवढे महाग बटाटे झाले, 50 रुपये किलो बटाटे आहे आणि त्यातले जर असे जर खराब निघत असेल तर काय करायचं. आता एक तर सध्या खराब निघालाय, अजून देखील खराब निघतील सांगता येत नाही.
तर बटाटा देखील मसाले भातामध्ये मुलांना आवडतं म्हणून मी एक बटाटा मोठा मोठा चिरला, म्हणजे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या त्याच्या. एक टोमॅटो, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि एकच मिरची आणि एक शिमला मिरची घातली, म्हणजे जास्त तिखट काय होणार नाही. आणि शिमला मिरची देखील चव छान लागते, त्यांना ती आवडते. तर बराच दिवस झाले कुकरचा हँडलचं एक जो नट असतो पुढच्या साईडचा, तर तो गळूनच पडलेला आहे आणि एक आहे <laughs> तो देखील ढिल्ला झाला. तर या ठिकाणी माझं तेच चालू होतं, त्याला जरा फिट करून घेत आहे. म्हणजे ढिल्ला जर झाला ना तर चटका बसतोय, मूठ अगदी गळूनच पडल्यासारखं होते. मग फिटिंग केलं ना मूठ ना अगदी व्यवस्थित बसते. तर या ठिकाणी मी मसाले भातामध्ये मसूरची डाळ आणि मूग डाळ घालत असते, म्हणजे मुलांना आवडते आणि पौष्टिक देखील आहे. म्हणून मी असं तर काय डाळी खाणं होत नाही, कारण डाळ भात ते कधीतरी खातात. मग मी मसाले भातामध्ये जर डाळी टाकल्या ना तर आवडीनं ते मसाले भात खातात. तर थोडक्यात या ठिकाणी मी तुम्हाला रेसिपी सांगते, दाखवत नाही, तोंडानेच सांगते. तर बघा कुकरमध्ये आधी मी तेल घातले 2 चमचे. तेलामध्ये जिरे मोहरी छान असे तडतडून दिले. त्यात 3 तेजपत्ते घातले, एक बारीक चिरलेली मिरची, एक शिमला मिरची छान असं परतून घेतलं आणि त्यातच एक टोमॅटो आणि एक बारीक चिरलेला कांदा घातला. आता हे देखील छान परतून झाल्याच्या नंतर मी त्यातच थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद घातली आणि एकच चमचा कांदा लसूण चटणीचा घातलेला आहे, कारण मुलांना जास्त तिखट नको म्हणून मी एकच चमचा घातलाय. आणि थोडीशी धना पावडर घातली आणि हे 2 डाळी आणि तांदूळ आणि बटाटा स्वच्छ धुवून तो देखील व्यवस्थित असं कुकरमध्ये घालून घेतलाय. मीठ आणि पाणी घालून कुकर देखील लावून दिला. तर या ठिकाणी माझे कारले देखील उकडून झालेले होते आणि जो काही कचरा होता तो बाहेर आता मी डस्टबिनमध्ये टाकणार आहे. तर या ठिकाणी बघा मी पीठ देखील छान असं मळून घेतलेलं आहे. गौरी शेंगाची भाजी देखील माझी तयार झाली आणि मसाले भात देखील झाला आणि कारले देखील आपले छान उकडून झाले आहे. आणि जे काही भांडे होते माझे स्वयंपाकाचे ते देखील मी घासून टाकले. आता चपाती मी नंतर बनवणार, सध्या छोटासा ब्रेक घेतलाय कारण दादा कितीतरी वेळा माझ्याजवळ आला. दोघांना देखील मी नजरेसमोर पाहिजे असते, मी जर नसेल तर सारखं किचनमध्ये ये जा ये जा त्यांची चालू असते. तर थोडा वेळ बसले आणि थोड्या वेळाने लगेचच चपाती बनवायला सुरुवात केली. आता यापुढचा व्हिडिओ नाही माझ्याकडे, कारण मुलांनी घेतला होता मोबाईल, त्यामुळे मला शूट करायला भेटलंच नाही. तर डायरेक्ट जेवणाचं ताटच तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मसाले भात माझा तयार झाला आणि मसाले भात मुलांना चिकटच आवडतं म्हणून मी सुट्टा सुट्टा करत नाही, पाणी त्यामध्ये थोडंसं जास्त घालत असते. तर मसाले भात, गवारी शेंगा, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती असं आजचं जेवणाचं मेनू आहे. आम्ही तर बसलो जेवणासाठी, चला तुम्ही पण या सगळे जेवण करायला. तर दादाचं काय असतं, एका ठिकाणी बसून याला खायचं नसतं, याला सारखं इकडं तिकडं पळून खायचं असतं. तर मी जबरदस्ती याला <laughs> हाताने धरून ठेवले आणि घालत आहे. भूक तर लागते पण एका ठिकाणी त्याला बसून खायचं नसते. लहान मुलांचं असंच असतं, अजिबात त्यांना एका ठिकाणी बसून खाता येत नाही. इकडे तिकडे फिरत इकडे तिकडे फिरत त्यांना खायचं असते. मुलांना ना मी आमच्यासोबत जेवणाला बसायची सवय लावलेली आहे, म्हणजे त्यांना आमच्या आधी पण जेवण घालत नाही. काय होतं, आपल्यासोबत जेवायला बसले ना त्यांचं देखील छान पोट भरते आणि एकमेकांच्या जोडीने छान असतं, आवडीनं देखील खातात. आणि वेगळी भाजी वगैरे त्यांना कधीतरी मी बनवत असते, नाहीतर आम्ही जे खातो किंवा आम्हाला जे आम्ही बनवतो तेच मी त्यांना देखील घालत असते. फक्त एवढंच की त्यांना घालायचं म्हणून मी मिरचीचा वापर कमी करत असते, कमी तिखट जेवण बनवत असते, म्हणजे त्यांचंही छान जेवण होतं आणि आमचं देखील छान जेवण होतं. तर चला या ठिकाणी आम्ही व्यवस्थित असं जेवण करून घेतलं. जेवण झाल्याच्या नंतर जे काही ताटं होते ते माझं उचलायचं काम चालू आहे. आणि हा बघा, याची मस्ती काय संपत नाहीये. याला मोबाईल जर लावलेला दिसला ना स्टँडला तर याची मस्ती चालू असती म्हणजे असतीच. आणि त्याची स्माईल तर बघा किती छान हसतोय. <laughs> लहान मुलांचं किती पण कौतुक करा कमीच असतंय. मुलांसोबत थोडीशी मस्ती मजा केली आणि लगेचच कामाला <laughs> राहिलेल्या कामाला सुरुवात केली. तर या ठिकाणी जी काय भाजी वगैरे शिल्लक राहिली होती ती मी काढून घेत आहे. थोडीशी शेंगा आणि मसाले भात शिल्लक राहिला ते व्यवस्थित असं डब्यांमध्ये मी काढून घेत आहे. भाजी वगैरे काय शिल्लक जर राहिली ना तर मला तसंच फ्रीजमध्ये ठेवायला आवडत नाही. जे काय शिल्लक राहील ना ते मी नेहमी डब्यामध्ये काढून घेत असते आणि व्यवस्थित डबे पॅक करून फ्रीजमध्ये ठेवत असते. त्यामुळे काय होतं, छान देखील राहतात आणि आपले भांडे देखील पडत नाही. हेच भांडे जर राहिले ना तर दुसऱ्या दिवशी आपल्याला घासत बसावं लागतं. त्यामुळे जे आहे ते लगेच लगेच करून घेतलं ना तर बरं पडते. आणि कारले देखील छान उकडून झाल्याच्या नंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले म्हणजे त्याचा खारटपणा जो आहे तो कमी होतो आणि छान असं पिळून घ्यायचे. आणि ते देखील मी व्यवस्थित पिळून घेतल्याच्या नंतर डब्यात ठेवले. तर बघा या ठिकाणी मला कारल्यामधल्या बिया आवडतात म्हणून मी बी अजिबात कारल्याची फेकून देत नाही. छान लागतात, शेंगदाण्यापेक्षा पण खूप छान लागतात. जेव्हा दाताखाली येतात ना आणि दाताखाली येऊन त्यांचा जो आवाज होतो ना तर खूप छान. तर बघा शिल्लक राहिलेलं सगळं जेवण व्यवस्थित असं काढून घेतलं आणि उद्या सकाळची पण माझी तयारी झालेली आहे भाजीची, कारल्याची भाजी आणि काहीतरी वेगळी अजून पातळ भाजी बनवेल आणि मुलांसाठी वेगळं काहीतरी बनवेल. तर बघा जे राहिलेले भांडे वगैरे होते ते देखील मी या ठिकाणी सगळे घासून घेत आहे.
जर भांडे वगैरे आपण रात्रीचे जर शिल्लक ठेवले ना सकाळसाठी, तर सकाळी आणि परत ह्या भांड्यांकडे बघून कामाचा कंटाळा येतो, अजिबातच फ्रेश वाटत नाही आणि शिल्लक राहिलेले कामं करायला पण नको वाटत. म्हणून ज्या त्या वेळेला कामं केली ना तर तीच बरी पडतात. शक्यतो मी काय करत असते, ज्या त्या वेळेलाच भांडे घासून घेत असते. म्हणजे काय होतं, मुलांना बघायला पण चिडचिड होत नाही. कारण मला ना कामं करून त्यांना पण सांभाळायला लागतंय, त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला लागतात. आपण जर नाही लक्ष दिलं ना, ते वाढव काहीतरी कुटाने करून ठेवतात आणि उगाच ते नंतर वाढव काम होण्यापेक्षा ज्या त्या वेळेला आपणच आपली कामं करून घेतली ना, त्यांच्यासाठी पण आपल्याला रिकामा वेळ मिळतो. आता ही कामं जर माझ्या आत्ता जर झाले ना, सकाळी उठून मला काय नाही, फक्त भाजी चपाती आणि जे रोजचं काम असतं ना ते करावं लागतं आणि त्यांच्याकडे मला निवांत लक्ष देता येतं, त्यांच्यासोबत थोडंफार खेळता येतं, थोडीफार मस्ती करता येते आणि त्यांना पण ते आवडतं, मला देखील तेच आवडतं. आणि मला तर असं वाटतं आपल्या कामांमुळे त्यांच्याकडे नको दुर्लक्ष व्हायला, म्हणून ज्या त्या वेळेला पटपट जेवढी होईल ना तेवढी पटपट कामं मी करून घेत असते. संध्याकाळच्या वेळेला कसं ते घरी असतात, त्यामुळे सकाळची देखील तयारी मी रात्रीच करून ठेवत असते, कारण नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना ड्युटी असते. सकाळी ते ड्युटीला गेले का मी आणि मुलंच असतात घरी, त्यामुळे पटपट जेवढे कामं होतील ते असतानाच तेवढे मी करून घेत असते. तर बघा, तुमच्यासोबत गप्पा मारता मारता माझे भांडे देखील या ठिकाणी सर्व घासून झालेले आहे. आता भांडे झाले लगेचच मी किचन ओटा घासायला सुरुवात करणार आहे. आणि जे काय भिंतीवर तेलकट वगैरे उडतं भाजीचं वगैरे, तर ते देखील मी व्यवस्थित लगेच त्या त्या वेळेलाच घासून टाकत असते. म्हणजे काय होतं, नंतर जास्त तेलकट राहतं आणि 8-10 दिवस झाले तर ते निघत नाही. म्हणून ज्या त्या वेळेलाच लगेचच भांडे झालं की शेवटचं हे काम समजून एक भांडं शिल्लक राहिलेलं आहे हे समजून मी लगेच ते देखील व्यवस्थित असं भिंतीवरचं पण घासून टाकत असते. तर बघा, या ठिकाणी माझा गॅस वगैरे घासून झाला आहे, किचन ओटा पण घासून झाला, भिंत वगैरे जे तेलकट आहे ते पण व्यवस्थित मी घासून घेतलं. आता फक्त माझं बेसिंग राहिलेलं आहे घासायचं. बेसिंग जरा मी लास्ट घासत असते. बघा, सगळे भांडे वगैरे घासून झाल्याच्या नंतर थोडंसं लिक्विड माझं शिल्लक राहिलं होतं, ते देखील मी व्यवस्थित बेसिंगच्या साईडने टाकून घेतलं. विम जेलची बॉटल आहे ते देखील मी व्यवस्थित अशी धुवून घेत आहे. तर या ठिकाणी ना मी बेसिंगला नेहमी मी रोजच जेव्हा बेसिंग घासत असते तेव्हा ही प्रोसेस नक्कीच करत असते, त्यामुळे अजिबातच घरात किडे चिलटं होत नाही आणि जे झुरळ आहे ना ते देखील अजिबातच होत नाही. तर अशा पद्धतीने जर आपण रोजची क्लिनिंग केली ना तर अजिबात घरात झुरळ होणार नाही. बघा, तर या ठिकाणी मी 1 चमचा बारीक मीठ घातले आणि 1 चमचा निरमा पावडर घातली. हे व्यवस्थित घासून घेत आहे. आणि त्याच्यानंतर जे फिनेलची बॉटल आहे ना, फिनेलचं एक झाकण मी त्यामध्ये बेसिंगमध्ये टाकत असते. म्हणजे जे वास वगैरे फिनेलचा असतो ना, तर वासाने अजिबात किडे झुरळ होत नाही आणि ते बेसिंग मधनं पण येत नाही. तर बघा, या ठिकाणी मी व्यवस्थित असं घासून घेतलं. आता 1 चमचा फिनेलचा घातला. आता फिनेल घातल्याच्या नंतर देखील व्यवस्थित असं घासून घेते. अजिबात बेसिंग आपलं तेलकट होत नाही, तेलकट राहत नाही.
तर बघा, फिनेल घातल्याच्या नंतर अशा पद्धतीने सगळीकडून घासून घ्यायचं. बघा, फरक तुम्हाला दिसतच असेल. फिनेल घातल्याच्या नंतर जे काळपटपणा असतो म्हणजे तेलकटपणा बेसिंगचा, तो देखील छान असा निघत आहे. आता त्या साईडला जे तुम्हाला बेसिंगच्या साईडला काळा काळा दिसतं, असंच मी एक ट्राय करत होते. म्हणजे माझ्याकडे एक लिक्विड होतं क्लिनिंगचं वगैरे, तर ते मी टाकलं तर ते स्टीलला चालत नाही. माझ्या लक्षातच नाही, जेव्हा आम्ही घेतलं तेव्हा त्या लोकांनी पण आम्हाला सांगितलं नाही की ते स्टीलवर चालत नाही. तर मला असं वाटलं त्यावेळेला की चला <laughs> बेसिंग देखील आपलं छान असं चमचम करायला लागल, म्हणून मी ते लिक्विड जरा टाकलं. पण टाकल्याच्या नंतर ते लगेच काळं व्हायला लागलं, म्हणून मी एका साईडलाच टाकलं होतं. तर बघा, एका साईडला काळं झालेलं आहे. तर असं आता काय करणार, एकदम निघत नाही, थोडे दिवस लागतील, थोड्या दिवसाने हळूहळू करून निघल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बघा, आपली छान अशी क्लिनिंग देखील झालेली आहे, बेसिंग देखील छान चमचम करायला लागला आहे. अजिबात बेसिंगला तेलकटपणा राहिलेला नाहीये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. चला सर्वांना बाय बाय.